ऐ, काय चाललंय सकाळी सकाळी?
शेंगांचे दाणे बनवते बाई.
<laughs> डायरेक्ट शेंगांचे दाणे?
हम्म.
शेंगा नाही फोडीत का?
हम्म.
शेंगा फोड ना मग. हा, मिसरी लावली का?
हम्म. नाही.
मग लावायची ना, अजून जोरात काम केलं असतं.
आणि होय ना मग.
कुठून आणू? पैसे दे, पैसे दे,
तू मा नको मागं लागू वय ग जाय तिकडे.
पैसे दे ना, मी आणते. पैशाचा विषय आला का लगेच चिडती.
ते आणि सुपडा वय.
पैसे दे, पैसे.
हम्म.
किती देते सांग.
मला नाही आणायची वय.
पैसे दे, पैसे दे ना. मा पैशांचे आणू का?
हम्म.
कुठं आहे माही का पैसे आहे का?
शेंगा आली ना ओपून.
शेंगांचे काय लगेच पैसे भेटतात का?
मग
शेंगांचे पैसे नाही भेटले अजून. दे इकडे.
ते काय उधार देतात?
तो पिशीतले पैसे काढ इकडं. पिशीतले पैसे दे ना. मग पाणी तापवते, पाणी तापव.
हा, धर.
शंभर दे बरं का, शंभर. दहा रुपयाचा तो खाऊ आणि नव्वद रुपये मला. आधार कार्डच काय करू, ते बसवाल्याला दे वय.
अगं याला मार ना टेरीप.
ते रिपनेच ते ॲपल म्हणते त्याला. <laughs> पैसे दे ना, आधार कार्ड काल देते त्याच्यावरून काय मला पैसे काढता येईल का? हा, पन्नास नाही शंभर दे ना, म्हणजे मला वरचे नव्वद खर्च. चाळीस घेऊ का मला?
आवर आवर.
दे दे इकडं. अगं दे ना.
त्या कुठे नादी लागत बस, सुपडा आण वय.
पैसे दे, पैसे दे ना आजी, पैसे दे. तुला काय म्हणू, पैसेच ना. हा ना, पैसे दे.
अगं गुलतुरा झाडांची बाई.
तुला दहाचा खाऊ हम्म आणि चाळीस रुपये मला ना, नक्की ना?
याच्यासाठी पैसे लागत आहेत तुला?
हा दे ना. नातीला चाळीस रुपये दिले नी काही, उलट देत जावा, अजून दाखले पैसे येतील. तेव्हा मला पन्नास रुपये दिले, त्याच्यातला दहाचा आकोट आणायचा आहे.
ए काही काय येडी
आजीचा खाऊ. फडकं नको देऊ, पैसे दे, पैसे.
पैसे लागत तिला पैसे.
पैसे होते ना.
नाही नाही ते नको, पैसे दे, पैसे.
अगं काढ ना पाटक्यानी पिशी ते येडी जात.
तू दे ना मग तोपर्यंत, तू दे. माझेच ना आता. दहा रुपयाचा खाऊ आणि चाळीसचा,
अको.
चाळीस रुपये मला, चाळीस रुपये मला, दहा रुपये तुला, समजलं का?
हा. बर बर.
पन्नास दिले पाय रुपये माझ्याकडं. तू किती देती? वीस रुपये देती का? सकाळी सकाळी चांगला धंदा चालू झालाय.
हा हा.
वीस रुपये का? तुला दहाचं काय आणायचं?
अको.
आणि दहा दहा मला का?
हा.
ठीक आहे.
जा.
पाय बरं का आता मला किती पन्नास रुपये झाले टोटल.
हा होय.
ठीक आहे. एवढ्याचं खावा आणून देते यांना सगळ्यांना, या दोघींना. हे बघा इकडे ही एक आणि इकडे ही एक.
बाई गे.
यांना खावा आणून देते आणि वरचे चाळीस सॉरी पन्नास. आपलं प्रॉफिट झालं बघा, सकाळी सकाळी एवढं प्रॉफिट झालं पन्नास रुपये.
येडी का नाही तर.
खरे खरे बरं का मला, फक्त हे दाखवण्यापुरते नाही. हा
आता नाही, आता तेवढेच आहे ना.
अजून दे ना पन्नास रुपये दे ना.
अगं तेवढेच आहे अख्खे पन्नास रुपये.
अगं एक मिसळ खाऊन येते, अजून दे थोडेफार दे ना.
हं. नंतर राय आपण जाऊ मग मिसळ खाऊ.
नाही नाही आत्ता दे ना. पण तू येशील का माझ्यासोबत मिसळ खायला?
मग
कुठे जायचं आपण? नाशिकला जायचं का?
सिन्नर सिन्नर.
हवे तो मला पन्नास रुपये दिले म्हणून तुला मी एक फुल देते. ते फुल मला कोण दिले माहिती का? मम्मीने दिले, पण ते मी तुला देते. का बरं? पन्नास रुपये दिले म्हणून देऊ का तुला? अजून पन्नास देते का मग? दे.
नाही ना आता
हा हा नाही ना, पेन्शन काढून आणते का?
झालं.
त्याच्यातून दे मला, नाही तर फोन पे चालू कर ना.
मला नाही येत.
काय राव मी शिकून देईल, मग देशील का मला?
दे. पण मा चांगलं येते का अवसान बाई काय करते
देऊ का मग फुलं? दर तुला फुल. I love you मला म्हण ना, I love you too.
हे. I love you too.
आ
येडी म्हातारी.
धर, तुम्हाला वीस रुपये दिले म्हणून तुला फुल दिलं बरं का.
हा हा आलो बी.
I love you बोल ना मला. I love you too.
आलो बी टू.
अयो आजी इम्प्रेस झाली बघा आज आपल्यावर, डायरेक्ट I love you बोलली आपल्याला. तू काय करते ग?
पीठ मळीते.
पीठ भिजवी ती काय आला पोटाला खायला?
हा. पोटाला खायला लागत ना बाई.
आणि इकडं काय भाजी केली का?
भाजी आहे भाजी आहे.
अयो एकट्या जीवाला कायला काय लागत आहे ग?
मग का उपाशी राहते?
काल खायचं?
हा ना.
पीठ भिजून घे ना आता, फुलंच घेऊन बसती कमी दिलं म्हणून.
संपला का?
पीठ भिजून घे आता, जाता काम कर.
हा करते ना बाई.
फुल मा आठवण म्हणून साईडला ठेव.
असं करू का?
हां कर सुरुवात आता व्हिडिओ कामाला. आता जोरात चालू झाली तू तर.
गेलो चालू केली.
गिरण चालू केले का?
हम्म.
गिरण काल चालू करती
पीठ लागत.
मग जात्यावर दळलं
दळ काय दिवस.
दळलं का?
हम्म.
किती दिवस दळलं?
गण जाईस वर्ष दळ.
बापरे, मग आता गिरणीत दळती का?
हम्म.
काल दळायचं तोंडाने चावायचं ना, दातांनी. दात नाही ना पण.
दा दात आणायला लागतील.
जा चल मग आता जाऊ का मी?
बस.
नको आता येते ना,
अगं बाई करेल माझ्याक.
अजून लय काम आहे मला.
दुपारा करावं.
बरं बरं दुपारी येते मी. हा जाऊ का मग आता?
हम्म. हा बाय.
बाय. आता आपण जाऊया आपल्या घरी.
चप्पल घालायला गेले पण चप्पलच आणली नाही. चला अंघोळ घालताना अजून हेच चाललंय का? आवर ना. किती वेळ काम करते एकच काम दिवसभर? काय एकच काम करायचंय का?
मस्त काम करायची बाई, डाळ बाडायची, दळण करायचे, पण आता तुम्ही आता कवा आणत्या कवा नाही.
शेंगदाणे काय लागत आहे तुला भाजीला?
भाजीला फराळाला मला उपवास आहे ना ग आज.
तुला उपवास आहे का?
हम्म.
मग आज काय खिचडीचा बेत आहे का?
रताळ करते ना.
रताळ आहे का?
हम्म.
खिचडी कर ना, मला होईल खायला.
आता तुझी मम्मी म्हणली रताळ काढायची बाई.
बरं रताळ भाज बर का चुलीव.
आता त्याला येस तू आंघोळ करीना तू.
भाज ना, मला आवडती चुलीत. मग पाणी तापलंय का पण?
हम्म कडक लय मस्त.
पाय बर का, नाही तर काय आंघोळ नाही मला.
नाही ग, पाणी गोड कडक कडक तापावले कर.
रताळ भाज बर का चांगली.
हा बरं बरं.
जाऊ का मग आता?
हा ये लवकर आंघोळ कर.
हम्म, बाय बाय.
पाणी आलं का पाय वय नळाला?
पाणी नाही येणार आज.
नाही
नाही नाही, हाय की माझ्या आंघोळी पुरतं पाणी.
मग कर.
हम्म, जाऊ का?
हम्म. तू मग आले उकरायला.
नाही नाही, मी नाही, तू आपण दोघी शोधू. चाल
मला नाही गवसती ग.
चाल ना, आपण दोघी जाऊ.
अगं मला गवसतीच नाही.
बघू किती काढले.
एवढंच कमी काढून दिले तेवढे.
ये बाई,
हा मला गवसतीच नाही.
चाल ना,
आता काय करू मग?
आपण दोघी शोधू. चाल
बस.
एवढंच आहे का?
हा काढेल.
चाल ना बुड्डे,
अगं काढेल ते रताळ बाई.
निघतील ना अजून भरपूर आहे आपल्याकडं. हम्म
तो बरोबर आहे, पण ते गवसले पाहिजे. ती अंगून पाहिलं तर बाई.
ये ना मग इकडं, आपण दोघी शोधू.
ये बाई
चाल रताळू.
एक बटाटा गवसलं,
ए
आणखीन एखादं पाहतीन गजवती.
चाल मग चाल. इसमें किधर रताळा है, अब ढूंढने का है.
जाऊन ते मशरूम काढून आणखीन दोन याला लावून दे बरं मशीनला.
कोणतं ड्रायरला लावू का? वजन केल्यानंतर सोलर मशीनला लावू का ड्रायरला? तू डायरेक्ट तेच उपटून घेते बुड्डे.
ठीक आहे बघ
अच्छा गबाळ आहे का?
रताळ पाहते ना बाई.
मी येऊ खाली.
जमलं गवसते तिथं पाहून.
अशी मी मधून मंजुरी. हाय हाय हाय, ते तिकडे लाल लाल दिसतंय. रताळ सापडलं बरं का. पाणी टाकायला लागतं का?
पाहती खुडेल रताळू येते तुझे ना या बाय. काय
हाय, अशी काय करते तू? का कागद आहे?
कागद आहे? नाही ग तावडे नाही, खुडेले खुडेले तुझे ना, तुझे इथं राहून देते का आपल्याला?
कागद आहे कागद. नाही तर काय बाई,
आणि म्हणते काढा ग रताळ.
असेल पाहिजे ना कुठतरी ते एवढे याच्यात असेल ना.
हा इड हा इड एक
काय बरं शोधलं की सापडतंय, फक्त शोधलं पाहिजे. हे उपटू का? हम्म
दम ना खुड हा एक पाहू दे आणि त्याचा तपास. एक अगं पाहते रताळ पण ते नाही.
मी काय रताळी का ग?
एड उपटून आले मग खुडलंय का काय काय बाई
तुम्ही आहे का?
कुठं?
पाहू इकडं मग दे वेळा.
अगं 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 उन्हीच आहे ते.
हम्म खराब आहे ना म्हणजे. आता कशी शोधित्या ग?
ते मुळखंड राहत.
मग शोधू ना. ते लावून देते का? त्याला परत रताळ येतील. आजी काय करते तू?
हो लावून देते रे झाड.
अशी किती लावी ती? ते तिथं स्वराजचा बॉल आहे काय वाटतं. चिक्कूला चिक्कू कधी येतील ग?
लागतीनच लागतीनच ग आता.
हं? मग आपण कधी खायचे? आपण म्हणजे तुला नाही बरं का मला.
बरं तुला तर तुला आल्यावर खाऊ.
हम्म. खाऊ नाही मी खाईल, तू नाही.
बरं खाय
अजून पेरूला पेरू नाही, चिक्कूला चिक्कू नाही, रामफळाला रामफळ नाही, नारळाला नारळ नाही, आंब्याला आंबा नाही, फक्त वांगे आणि रताळाचे.
मग खाय ना बाई.
एवढंच खायचं का आपण?
चिकूला आता निघतीनच मग.
येतील ना इकडं पाय बरं तू. आजी मी हाय. आजी हाय बोल.
हाय हाय.
बिल का आपल्या कामाला?
हं.
आळूची पानं काढायची का? आज नको तुला उपवास, उद्या काढू. हा
घेते ना आता मरते.
आता काढले पण आणि लावले पण, दोन्ही कामं झाली ना.
इकडं हाय पण कसं आहे काय नाही दम ग. हे बाई इकडं हाय आता तुझी मम्मी म्हणती पाणी करू.
आणू का पाणी?
हम्म. ते बादली ते टाक बरं.
अजून टाकू का बस?
जिरले आता उपटाय जोगं झालं म्हणजे बस.
अजून पाणी टाकू का?
हम्म.
बस का?
बस
खोटून येईल बरं का,
त्याच्यामुळंच म्हणलं ग.
म्हणून निघाले होते का?
हम्म. आई बया
आईला अर्धच आलं ना,
मग काय वय बादली भरून आण आता घेते चुकतो. एक रताळू गवसले आम्हाला पण ते उठताना
त्याने आपल्यालाच <laughs> टाकलंय.
ते निघाना ना
अरे देवा, आता कसं काढायचं?
तर
वेळा घे ना वेळा.
वेळ नाही निघाना.
फायनली निघालं काजी.
हम्म.
एवढं एवढं होतं पण किती जीव घेतला आपला.
पाय ना.
रत्ताळ नाही तर रत्ताळ्यासारखंच रत्ताळ आहे, समजतच नाही त्याला ना.
हम्म.
<laughs> आता बाद झाली,
आता बाद झाले बाई.
पाहू द्या पाणी आल्यावर नाही का.
हम्म.
आज तसे पाणी नाही. किती भारी दिसतंय पाय इकडं. अजून आहे बरं का, आता एवढंच दाखवते. अजून काढले ते एक, एक तिकडं फेकलं, एक इकडं फेकलं, अशी पद्धत चालली त्याची.
आता मी आहे ना एक एकदम दुसरं लावून देते तिकडं.
लगेच लावून पण देते का
मग काय
दे लावून मग काय, काढायचं आणि लावायचं, काढायचं आणि लावायचं, लगेच पुढची सोय ना. शेंगदाणे घेऊ खायला,
घे ग घे.
दोन चारच घे त्यावर.
हे शेंगदाणे ते मी खात आहे. कसे करून करून अशी. हॅलो गाईज, मी चालले आहे रेशन दुकानात रेशन आणायला. काय करताय? काय करतो रे? आयो, उन्हाळा लागला आहे ना, निवांत वेळ हा ना. आपलं रेशन दुकान आलेलं आहे, तुम्हाला दाखवू का बघा समोर.
ते आपण काहीतरी देणार.
हॅलो गाईज, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला ना खास करून त्यांच्यासाठी thank you मनापासून. आणि ज्यांनी बघितला नाही त्यांनी नक्की बघा. आणि अजून मी त्याच्यात काय ॲड करू कसं करू मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मी पण नवीन आहे, मला त्यातलं जास्त कळत नाही. आणि हो, आठवणीने सबस्क्रायबर करा, ज्यांनी केलं नसेल ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, खास माझ्यासाठी बरं का, तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी. आणि कमेंट करून सांगा मी कसं करू कसं नाही, कारण मी पण नवीन आहे, अजून मला कळत नाही. लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि त्याच्यात सांगा मी काय करू काय नको. Thank you.